साहित्याच्या माध्यमातून जर पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवायचं असेल, म्हणजे नेहमी मागच्या पिढ्या पुढच्या पिढ्या नेहमी मागच्या पिढीच्या खांद्यावर बसून पुढचं बघत असतात. तर मागची पिढी ज्या भुईवर उभी होती ती भुई, ती जमीन, तो सगळा परिवेश, ते सगळं पर्यावरण पुढच्या लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर या सगळ्या काळाबद्दल आपण लिहिणं गरजेचं आहे असं मला वाटतं नेहमी. एक काळ असा होता की सगळ्या साहित्यामध्ये ना एका ठराविक वर्गाचा अशा भूसांस्कृतिक अशा पर्यावरणाचा वरचष्मा होता खूप वर्षांपूर्वी. म्हणजे गोनी दांडेकरांची पडघवली नावाची कादंबरी आपण वाचली <clears throat> किंवा श्रीना पेंडसेंची तुंबारची खोत वाचली किंवा आणखी कोणाची, तर असं व्हायचं की कोकणस्थ ब्राह्मणांच्या घरामध्ये माझघरात कसं असतं, त्यांचं अन्न कुठलं असतं, त्यांच्या परसदारात काय घडतं, खोती प्रथा काय होती किंवा आणखी काय मंगळागौरीची गाणी कुठली असतात, हे सगळं आपल्याला कळायचं. पण तो एक म्हणजे हे सगळं कळणं वाईट असं आहे का तर नाही आहे. ते खूप एकारलेलं होतं एवढी एक गोष्ट मात्र खरी आहे. त्या सगळ्यांच्या आपण साहित्यातून वैर मांडावं असं मला कधी वाटलं नाही, वाटणारही नाही. पण असं होतं की आपण खूप सारे म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, आपण लहानपणी जी पुस्तकं वाचायचो ठराविक प्रकारची असायची, ठराविक वर्गातून आलेल्या लेखकांनी ती लिहिलेली असायची. ते सुद्धा अर्थात वाईट नाही आहे, कारण तो समूह त्यावेळी शिक्षित होता अधिक. पण ते जे साहित्य मोठ्या संख्येनं आपल्यासमोर यायचं ते तशा एका ठराविक प्रकारचं होतं. आणि मग असंही होत गेलं की त्याच्या शिवायच्या, त्या समूहाच्या शिवायची जी माणसं आहेत, म्हणजे गावगाड्यातली माणसं आहेत, एक सुतार आहे, कुंभार आहे, कोणीतरी लोहार आहे, कोणी घिसाडी आहे, वडार आहे, ह्या लोकांचं काय चाललं, यांच्या जगण्याबद्दल काय, असाही एक मुद्दा होता त्यावेळी. आणि मग असंही वाटलं की आपण यापेक्षा आणखी थोडंसं वेगळं लिहायला हवं. साहित्यातून या सगळ्या लोकांबद्दल जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपण आणखी काही वेगळं वाचायला हवं, वेगळं लिहायला हवं. म्हणजे मी दमा बिराजदारांच्या गोष्टी वाचल्या, मी शंकर पाटलांच्या गोष्टी वाचल्या, मी व्यंकटेश माडगुळकरांच्या गोष्टी वाचल्या किंवा बाबुराव बागुलांच्या कथा वाचल्या, दया पवार होते, लक्ष्मण माने, माधव कोंडविलकर, अजून उजळायचं आहे नावाची त्यांची कादंबरी मला फार आवडते माधव कोंडविलकरांची, किंवा नेमाडे आहेत, भालचंद्र नेमाडे, शंकर रंगनाथ पठारे, राजन गवस, राजन खान, अगदी आपले तिवारी सर. म्हणजे तिवारी सरांचा उल्लेख याच्यामध्ये थोडासा विसंगत वाटू शकेल कोणाला, पण जगण्यातले तुकडे तुकडे घेऊन त्यांच्यामधले खूप म्हणजे अगदी 12व्या शतकातलं काही असेल आणि एकदम आता 19व्या शतकातलं काही असेल, दोन वेगळे तुकडे घेऊन त्यांच्यामधले अवकाश जोडण्याची त्यांची जी त्यांच्या लेखनामध्ये जी दिसतं ते जोडलेले ते प्रचंड ताकदीचं असतं, ते मला फार नेहमी आवडतं नेहमी. तर ह्या सगळ्या लेखकांची ज्यांची नावं आत्ता मी घेतली ते त्यांचं काही वाचायचा प्रयत्न केल्यानंतर, वाचायला लागल्यानंतर माझ्या असं लक्षात यायला लागलं की हे सगळं आपल्या भोवतालातलं आहे. आपण जर काही लिहायचं असेल तर अशा पद्धतीचं लिहायला हवं. आणि नंतर मग असंही कधी कधी माझ्या लक्षात येत गेलं की ह्या सगळ्यांनी जे लिहिलं हे माझ्या मागच्या किंवा त्याच्या आधीच्या पिढीतले लोक आहेत, त्यांनी त्यांच्या काळाबद्दल लिहिलं, आपण आपल्या काळाबद्दल लिहायला हवं. आपला काळ किंवा माझा काळ कोणता, तर ज्यावेळी मी कॉलेजात प्रवेश केला, 90-91च्या आसपासची गोष्ट असेल, त्याचवेळी भारतानं जागतिकीकरण नावाच्या एका दालनामध्ये प्रवेश केला होता. डंकेल प्रस्ताव किंवा ते काय ग्लासनोस्त आणि काय अजून काय काय गोष्टी आपल्याकडे आल्या होत्या त्या काळात.
त्यावेळी ते नुसतं असं कन्सेप्टच्या पातळीवर होतं, ते वर्तमानपत्रांमधून बातम्या यायच्या आणि हळूहळू मग असं झालं की त्या सगळ्या गोष्टींचे दृश्य परिणाम दिसायला लागले. जागतिकीकरण होतं, आर्थिक उदारीकरण होतं, प्रचंड मोठ्या प्रमाणात मला बाजारीकरण होतं. पुढच्या 2, 5, 10 वर्षांमध्ये असं झालं की ते सगळं जे वर्तमानपत्रातून वाचायला म्हणजे आपण फक्त वाचायचो आपण, ज्याचा उल्लेख कधी रेडिओवरच्या टीव्ही टेलिव्हिजनवरच्या बातम्यांमधून व्हायचा, त्या सगळ्या गोष्टी पुढच्या 2, 5, 10 वर्षांच्या काळामध्ये आपल्या घरापर्यंत आल्या. या शेकडो टीव्ही चॅनल्स आपल्या घरामध्ये आले, अत्यंत बिभत्स स्वरूपाचे लैंगिक आविष्कार आपल्या घरामध्ये आले. म्हणजे चिकनी चमेली आता आपण ज्यावेळी ऐकतो त्यावेळी पूर्वी भोपाळी लागायची, असं असं सगळं ते होत गेलं. आणि हा सगळा जो काळ आहे त्याच्याबद्दल लिहिणं गरजेचं मला वाटायला लागल्यानंतर, म्हणजे मोबाईल्स आले, जग सगळं मुठीत आलं, घरांसाठी किंवा कारसाठी, बंगल्यांसाठी 24 तासात कर्ज पुरवठा करणाऱ्या बँका आल्या. आणि त्याच बँका शेतकऱ्यांना एक 2-5 हजारांसाठी पेरणीला लागणाऱ्या तेवढ्या रकमेचं कर्ज द्यायला सुद्धा कानकून करतात हे आपण बघत राहायला लागलो. ग्लोबल वॉर्मिंगसारखी कधी न ऐकलेली, कधी न माहीत असलेली गोष्ट आपल्या घरात आली. शेकडोंच्या संख्येने शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्या गावात, आपल्या परिसरात घडायला लागल्या ना. गावठी पूजा पुढाऱ्यांनी सगळ्या राजकारणाचे अड्डे बनवलेल्या शिक्षण संस्था आल्या आणि त्याच्यातून मग अगदी पदवीधर झालं तरी ज्याला लिहिता वाचता येत नाही अशी सगळी पिढी पुढे पुढे यायला लागली. मी इथं कम्प्युटरचा व्यवसाय करायचो. माझ्या विद्यार्थ्यांमध्ये प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांपासून ते इथले डेप्युटी कलेक्टर एकदा माझ्याकडे शिकायला होते, असं इथपर्यंतची सगळी रेंज असायची सगळी. आणि 2014-15च्या आसपास 15 साली मी एकदा त्या ABP माझावरती एका चर्चेमध्ये होतो तिकडं, म्हणजे बाकीच्या चर्चा करणारी माणसं त्या चर्चेत होती, त्याच्यामध्ये त्यावेळचे शिक्षण मंत्री होते विनोद तावडे. आणि मी त्यांना हे म्हणालो होतो की माझं असं निरीक्षण आहे की खूप साऱ्या लोकांना, खूप साऱ्या पदवी पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना नीट मराठी वाचता येत नाही असं निरीक्षण आहे, तर याबद्दल तुम्ही शासन म्हणून काहीतरी करायला हवं. तर ते म्हणाले की त्याच्यासाठी आम्ही या वर्षापासून वाचन प्रेरणा दिन चालू करतो आहोत, तर एका दिवशी लोकांनी वाचलं की सगळी परिस्थिती बदलेल. तर अशा प्रकारचं काहीतरी चाललेलं असतं आपल्याकडं. वाढत्या शहरीकरणानं, ढासळलेल्या कृषी जीवनानं आणि सर्वव्यापी होत असलेल्या तांत्रिक प्रगतीनं खूप सारे ताण आपल्यासमोर मांडलेले आहेत. जगण्यातली गुंतागुंत कमालीची अस्वस्थ करणारी ठरते. मागच्या 2-3 वर्षांपासून, मागच्या 2-3 दशकांपासून जातीचे किंवा धर्माचे आणि त्यातल्या विखारांचे अतिशय टोकदार भाले आपल्या भोवतालाला भोसकत असल्याचं आपण बघत आहोत. आणि हे सगळं बघताना असं मला वाटतं की आपल्या पिढीच्या, माझ्या पिढीच्या लेखकांनी हे सगळं जगासमोर मांडायचा प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या भोवतालाच्या व्यथांना, आपल्या भोवतालातल्या दुःखांना, वेदनांना आपल्या लेखनातून वाचा फुटायला हवी. हे असं मनात येत गेलं आणि त्यानंतर मी अधिक गंभीरपणाने लिहायला लागलो.
नुसत्या आपल्या भोवतालातच असं नाही, खूप मोठ्या व्यापक सामाजिक, व्यापक राजकीय, व्यापक सांस्कृतिक परिप्रेक्ष्यात सुद्धा खूप साऱ्या अमानवी प्रकारच्या गोष्टी घडताना आता मागचे चित्र काही काळ दिसत आहे. त्याहीवर आपण लिहायला हवं असं मला वाटत होतं. म्हणजे मी परवा यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहात याचा उल्लेख केला होता की खूप साऱ्या गोष्टी अशा होतात ना, म्हणजे डॉक्टर दाभोळकरांची हत्या त्यांच्या घरापासून काही अंतरावर झाली होती. त्यानंतर गोविंद पानसरेंची हत्या झाली, त्यांच्या घराच्या अंगणात कलबुर्गींच्या घरात घुसून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या. आणि आता तर आपण बघतो सगळीकडे कुठे कुठे काय काय होतं आपल्या भोवतालात, आपल्या सगळ्या याच्यामध्ये. तर त्यावेळी मग मला असं वाटायला लागलं की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण त्यांची नोंद घ्यायला पाहिजे, आपण त्याच्यावरती लिहायला पाहिजे, आपण त्यांचा प्रतिकार किमान आपल्या लेखनामधून करायला पाहिजे. मावळते जे मागचे पूर्वाध्यक्ष होते डॉक्टर दासू वैद्य, त्यांचं एक वाक्य मला नेहमी फार आवडतं की ते म्हणतात, कविता म्हणजे कवीनं फक्त गोड गोड गाणीच गायची काही गरज नसते, कवीने बोंब सुद्धा मारावी लागते. कविता हे प्रतिकाराचं सुद्धा साधन असायला हवं एक नेहमी, ते फक्त रंजनाचं साधन असू नये. तर आणि लिहिणं यासाठी गरजेचं असतं की लेखी शब्दांना बोलण्यापेक्षा थोडं जास्त आयुष्य असतं, आणखी थोडं जास्त आयुष्य. ते आपण बोललो की ते जसं विरून जातं तसं लेखी शब्द विरून जात नाहीत. ते 2, 5, 10, 25, 50, 100 वर्ष टिकून असतात आणि त्यांचे परिणाम घडत राहतात काहीतरी. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण लिहायला हवं असं मला वाटलं. तर त्यावेळी मग मी एक कविता लिहिली होती की मग एक गोळी.